दिव्यांग आयुक्त कार्यालयाचं पुणे पोलिसांना पत्र. पूजा खेडकरच्या दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करण्यासाठी पत्र लिहिण्यात आलंय. दिव्यांग आयुक्त कार्यालयाकडून पुणे पोलिसांना पत्र लिहिण्यात आलंय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती?
ज्यावेळेस हे प्रकरण समोर आलं त्यावेळेस काही दिव्यांग नागरिकांनी जे आहे ते दिव्यांग आयुक्तालयाच्या बाहेर जे ते मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेलं होतं, कारण का त्यांना असं वाटतंय की त्यांच्या हक्काची असणारी जी जागा आहे आणि त्यासाठी बोगस प्रमाणपत्र या खेडकर कुटुंबियांनी तयार केलं आणि त्या ठिकाणी पूजा खेडकर यांची नियुक्ती झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्यानंतर आता दिव्यांग आयुक्त कार्यालयाकडून पुणे पोलिसांना याबाबत चौकशी करण्याचं पत्र जे आहे ते पाठवण्यात आलेलं आहे. स्वतः याच्या आयुक्तांनी जे आहे ते पुणे पोलिसांना या सगळ्याच्या बाबत चौकशी करण्यात यावी याबाबतचे सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे थेट दिव्यांग आयुक्तालयांनी अशा प्रकारचं पत्र दिल्यामुळे पुणे पोलिसांना या सगळ्याच्या बाबत तपास करण्यासाठी.
हम्म धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.